नमस्कार, मी चंद्रशेखर जाधव, Aapli Mahasatta या न्यूज चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज या ठिकाणी मी मालाड विभागामध्ये आलेलो आहे आणि या आजचा हा विषय थोडा वेगळा आहे. तुम्हाला माहीत आहे की येत्या 21 तारीखला आशिया खंडातील फार मोठी बँक मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत जी म्युनिसिपल कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड या बँकेचं इलेक्शन होणार आहे आणि त्यानिमित्तानं आज या बँकेच्या इलेक्शनमध्ये बरेच दिग्गज राजकारणी, परत सामाजिक क्षेत्रात काम करणारे लोक आणि बरीचशी मंडळी या ठिकाणी पॅनल्स आहेत, वेगवेगळे पॅनल्स आहेत. आणि अशातच यावेळेला मात्र अपक्ष उमेदवार मोठ्या संख्येने उभे राहणार आहेत. त्याच्यामुळे या मतांचं फार विकेंद्रीकरण होईल आणि यातून जे रिझल्ट येतील हे रिझल्ट फार वेगळ्या पद्धतीचे असतील. तर मी आज या ठिकाणी त्यांना आमंत्रित केलं आहे ते गौतम कांबळे साहेब आहेत आणि ते महानगरपालिकेमध्ये गेली बरीच वर्ष काम करत आहेत आणि त्याचबरोबर ते श्रामणेर आहेत आणि उच्च शिक्षित असल्यामुळे त्यांना बँकेबद्दल बरंचसं नॉलेज आहे. आपण थेट त्यांच्याकडेच जाऊया की त्यांना विचारूया की तुम्ही जे इलेक्शनला उभे आहात तर त्याबद्दल आपण त्यांच्याशी थेट बोलूया. कांबळे साहेब, आपण या इलेक्शनमध्ये उभे राहिलेले आहात, आपला उद्देश काय या इलेक्शनला उभा राहण्याचा?
जय भीम. माझा उद्देश असा आहे की या बँकेमध्ये जो चतुर्थश्रेणीचा कामगार आहे आणि मग त्यांना जे काही प्रश्न भेडसावणारे आहेत ते जास्तीत जास्त त्रासदायक आहेत. म्हणजे एखाद्या बँक कर्मचाऱ्यांनी जर समजा बँकेचं लोन घेतलं तर आयुष्यभर त्याची रिटायरमेंट होईपर्यंत त्या बँकेचं लोन त्याचं फिटतच नाही. अशा प्रकारे त्या बँकेमध्ये चतुर्थश्रेणीच्या कामगाराला पिळवणुकीचं काम होतं आणि म्हणून एक कुठेतरी एक चतुर्थश्रेणीचा कामगार आहे आणि त्याला कुठेतरी आपण न्याय द्यायचा या उद्देशाने मी या महापालिकेच्या जे आता 2025 ते 2030 या कालावधी पंचवर्षीय जी काय निवडणूक आहे त्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये मी स्वतः उतरलेला आहे. माझं नाव आहे गौतम यशवंत कांबळे. मी बौद्धाचार्य सुद्धा आहे, सामाजिक धार्मिक क्षेत्रामध्ये वावरणार आहे. दुसरी गोष्ट, माझं गाव आहे आजिवली आणि मी एक आपल्या चतुर्थश्रेणीच्या कामगारांचे ज्या समस्या आहेत, कारण मी जवळून पाहिलेले आहेत, मी जवळून ते सोसलेले आहेत आणि म्हणून माझा जो कामगार आहे तो माझा सर्वसामान्य कामगार आहे, माझा सर्वसामान्य बांधव आहे आणि त्याला ते न्याय भेटावा यासाठी मी या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेलो आहे.
गेली अनेक वर्ष कामगार म्हणून काम करत असताना त्यांना कामगारांच्या प्रश्नांवरती फार मोठा कळवळ आहे, त्या प्रश्न सोडवले पाहिजे, खास करून बँक जी आहे बँक फार सुस्थितीत असली पाहिजे असं त्यांना वाटतं. कांबळे साहेब, तुम्ही जे उभे राहिलेले आहेत, तुम्हाला वाटतं का तुमच्या समोर फार मोठं आव्हान आहे असं?
बिलकुल नाही. माझ्यासमोर कुठलंही मोठं असं आव्हान असं वाटत नाही आणि मी कुठल्या कुठल्या गोष्टीला घाबरत नाही, कारण मी बाबासाहेबांचा अनुयायी आहे, सच्चाई आणि मला सच्चाईच्या माध्यमातून या बँकेमध्ये जे काय आपले कामगार आहेत त्यांच्या भल्यासाठी, त्यांच्या उन्नतीसाठी, त्यांच्या मुलांच्या उन्नतीसाठी मी या बँकेच्या रिंगणात उतरलो. त्याच्यामुळे मला कुणाच्याही समोर आव्हान असं मोठं वाटत नाही.
प्रश्नच नाही, कारण ज्यांना हे प्रश्न समजतात ते कळवळीने प्रश्न सोडवत असतात. कांबळे साहेब आज उतरलेले आहेत आणि ठामपणे त्यांना असं वाटतंय की या इलेक्शनमध्ये आपण बहुमताने निवडून येणार आहेत. कांबळे साहेब, आपण हे करत असताना तुम्ही काम सांभाळताय, एकीकडे धम्माचं काम करताय, तुमचा संपर्क कसा आहे?
माझा साहेब संपर्क असा आहे की मी धार्मिक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना मला धार्मिक समाजामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये जे काही दिग्गज लोक आहेत, जे काही सामाजिक क्षेत्रामध्ये करणार कामकाज करणारे जे लोक आहेत, आंबेडकरी चळवळीतील लोक आहेत, त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये आणि इतर क्षेत्रामध्ये जे काम करणारे जे लोक आहेत त्यांचा आणि माझा अगदी जवळचा संबंध आहे. कारण मी धार्मिक समाज बौद्धाचार्य झाल्यामुळे माझ्या भरपूर समाजामध्ये चांगल्या प्रकारे लोकांशी संबंध आहे, चांगल्या प्रकारे नातं आहे आणि त्याचबरोबर इतर समाजात देखील इतर लोक समाजातील लोकांशी देखील माझा चांगला संबंध ऋणानुबंध आहेत. कारण मी प्रत्येक तथागत भगवान गौतम बुद्धाच्या धर्मानुसार मी प्रत्येक माणूस हा म्हणजे मी या देशामध्ये सर्वप्रथम मानव ही जात समजतो, बाकी कुठली जात नाही, बाबासाहेबांनी आपल्याला सांगितल्याप्रमाणे. त्यामुळे सर्व धर्म समभाव असल्यामुळे मी प्रत्येक माणसाचं दुःख सुख किंवा जे काय आहे ते मी एक त्याच्या सहभागी होतो, सामील होतो.
या इलेक्शनमध्ये वेगवेगळे पॉलिटिकल पार्टीचे नेते सुद्धा सहभागी होताना दिसत आहेत, मोठे मोठे पॅनल्स आहेत, पण आज कांबळे साहेब हे अपक्ष म्हणून इथे उभे राहिलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही एखाद्या पॅनलमध्ये पण गेला असतात, पण तुम्ही स्वतंत्रपणे लढा देत आहात, तुमच्या पाठीमागे एक वेगळा उद्देश असावा, तुम्हाला काय वाटतं?
मी खरं म्हणजे कुठल्या तरी पॅनलमध्ये गेलो असतो, पण मला माहीत आहे की कुठल्या तरी पॅनलमध्ये गेल्याच्या नंतर त्या पॅनल प्रमुख असतो ते त्याच्या वर्चस्व असते त्या पॅनलवरती, आणि मग जे उमेदवार आहेत किंवा जे काही संचालक आहेत ते त्या म्हणजे जो प्रमुख आहे त्याच्या सर्व गोष्टी ऐकावं लागतं. मला असं करायचं नाही, म्हणून बाबासाहेबांच्या विचाराचे असल्यामुळे बाबासाहेबांनी आम्हाला सांगितले प्रत्येक गोष्टीमध्ये आपण शासनकर्ती जमात झाली पाहिजे आणि आपण शासनकर्ती जमात होत असताना आपण कुणाच्या भूलथापांना बळी न पडता किंवा कुणाच्या दबावाच्या खाली न येता आपण स्वतःच्या अस्तित्व टिकवण्यासाठी आपण स्वतः लढाई केली पाहिजे. आणि म्हणून मी आज अपक्ष म्हणून उमेदवार या इथे उभा आहे. मला एवढंच विनंती आहे की मी एक धार्मिक सामाजिक क्षेत्रामध्ये वावरत असताना की आपल्या इथे जे काही कामगारांच्या समस्या असतील, कामगारांचे प्रश्न असतील, आज तगायत एवढे संचालक झाले, एवढे कुठल्याही प्रकारे चतुर्श्रेणीच्या कामगाराचे किंवा कामगाराचे प्रश्न आज तगायत सोडवला नाही, परंतु ते मी सोडवण्याचं काम करेन. आणि माझ्यावरती बरेच लोकांचा विश्वास आहे की आपण धार्मिक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आम्ही निस्वार्थीपणे काम करतो आणि त्याच्यामुळे मी नक्कीच सगळ्या कामगारांच्या प्रश्नांना वाव देईन, त्यांच्या प्रश्नाचं मी निवारण करेन आणि जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याचं काम करेन.
म्हणजे थोडक्यात असं सांगायचं आहे त्यांना की या पालिकेच्या निवडणुकीत जे आजपर्यंत संचालक पदावर आलेली मंडळी आहेत त्यांनी अपेक्षेप्रमाणे कामं केलेली नाहीत. हा रोष आहे आणि हा रोष कुठेतरी थांबला पाहिजे म्हणून कांबळे साहेब या इलेक्शनला उभे आहेत. शेवटी मला एक सांगा सर की तुम्ही या कामगारांना काय आवाहन कराल?
मी कामगारांना विनम्रपणे सांगू इच्छितो की मी एक चतुर्थश्रेणीचा कामगार आहे, तुमच्या सामान्यामधला कामगार आहे आणि मी कामगार असताना एक मला सर्व माहिती, सर्वसामान्य कामगारांची जी काही व्यथा आहे ती मला पूर्णतः माहीत आहे आणि ती व्यथा पूर्ण ती व्यथेचा आपल्याला निसर्ग करायचा आहे. त्याचबरोबर त्या व्यथेवरती जे काही आपले प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी मी या संचालक पदावरती या निवडणुकीसाठी उभा आहे. मला सर्वांना विनंतीपूर्वक सूचना आहे, विनंती आहे की एक तुमचा बांधव समजा, तुमचा भाऊ समजा, तुमचा एक छोटासा एक हितचिंतक समजा आणि अशा प्रकारे तुम्ही मला या बहुमताने या बँकेच्या संचालक या पदावरती निवडून आणा, जेणेकरून तुमचे जे काही प्रश्न असतील ते आपण मार्गी लावू. सर्व जास्तीत जास्त लोकांना जे काही आपल्या समस्या आहेत, म्हणजे उदाहरणार्थ घ्यायचं म्हटलं ते आपल्या कामगारांवरती जे काही लोन आहे, मोठं लोन आहे, ते चतुर्थश्रेणीच्या कामगारांना जवळजवळ 11.5% आता व्याज आहे आणि आपले कर्मचारी जे बँकेमध्ये काम करतात त्यांना काही टक्के कमी व्याज आहे. मग आपल्या कामगारांना तेवढं व्याज का? जी बँक कामगारांच्या जीवावरती चालते किंवा कामगारांवरती चालते आणि त्याच कामगारांवरती आज त्यांना भरमसाठ त्यांच्याकडून व्याज घेतलं जातं. दुसरी गोष्ट, जो कामगार आज चतुर्थश्रेणीचा कामगार आहे, जर एखादा तो काम करत असताना त्याचा मध्यंतरी जर मृत्यू झाला तर त्या लोनवरती कुठल्याही प्रकारे इन्शुरन्स नाही आणि मग ते लोन बँक त्याच्या फॅमिलीकडून म्हणजे त्याच्या पत्नी किंवा त्यांच्या मुलाकडून ती बँक वसूल करते. अशा प्रकारे बँक त्या कामगाराला हे करते. म्हणून त्या कामगाराला जे जे लोन आहे ते 100% लोनवरती आपण जास्तीत जास्त त्याच्यावरती इन्शुरन्स झाला पाहिजे, कारण कुठल्याही कामगाराच्या पाचच्यामध्ये त्याच्या पाठीमागे त्याच्या मुलांना किंवा त्याच्या वारसाला कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही, त्याच्यासाठी आपण दक्षता घेऊ. त्याचबरोबर जे काही बँकेचं व्याज आहे ते आपण कमी करण्याचं काम करू. त्याचबरोबर आपले शिक्षण वृत्ती आहे किंवा जे कामगारांचे हिताचे जे काही प्रश्न आहेत, जेणेकरून जे काही हिताचे प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम करू. कारण जोपर्यंत आपण त्या संचालक मंडळामध्ये जात नाही, जोपर्यंत आपण त्या ठिकाणी जात नाही, बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की आपण मोक्याच्या ठिकाणी गेलं पाहिजे. आपण जर गेलो तर आपले प्रश्न आपण सोडू शकतो. आणि म्हणून सर्व मला बांधवांना सूचना आहे, विनंती आहे की एक तुम्ही सर्वांनी माझ्या पाठीशी उभे राहा आणि मला जास्तीत जास्त बहुमताने मला विजयी करा. कारण मी धार्मिक सामाजिक क्षेत्रामध्ये वावरत असताना मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले या सर्व महापुरुषांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून किंवा त्यांच्या विचारावरती चालणारा माणूस आहे. आणि म्हणून आपण सर्व माझ्या माता भगिनी बंधूंना सगळ्यांना विनंती आहे, माझे जे जे महापालिकेमध्ये जेवढे कामगार आहेत त्या सर्व माता भगिनींना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त बहुमताने मला निवडून द्या. आणि जे काय बँकेमध्ये जे भ्रष्टाचार चाललेला आहे आणि जो बँकेमध्ये जो काय अनधिकृत काम चालतंय ते आपण कुठेतरी थांबवण्याचं काम करूया, असे आजच्या प्रसंगी सांगतो आणि थांबतो.
धन्यवाद सर.
जय हिंद.
कांबळे साहेब धन्यवाद. आणि मी या ठिकाणी आवाहन करतोय की कांबळे साहेबांना Aapli Mahasatta या न्यूज चॅनलच्या वतीने त्यांना खूप खूप साऱ्या सदिच्छा शुभेच्छा मी देतो. आणि अशाच प्रकारच्या बातम्या ऐकण्यासाठी आपण सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करा, त्या फॉरवर्ड करा, लाईक करा.
या इथे मी सर्वप्रथम Aapli Mahasatta या चॅनलचे सर्वेसर्वा, येळवण बौद्ध विकास मंडळ मुंबई या मंडळाचे अध्यक्ष आमचे ज्येष्ठ बंधू आयुष्यमान चंद्रशेखर जाधव साहेब यांनी मला या इथे या चॅनलच्या माध्यमातून या इथे जे पाचारण केलं त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो. खरोखरच की आपली जी काही व्यथा आहे, जी आज महापालिकेची जी काही निवडणूक आहे, त्या निवडणुकीच्या आज खऱ्या अर्थानं एक आमच्या साहेबांनी त्या चॅनलच्या माध्यमातून या निवडणुकीला आज खऱ्या अर्थानं दाद देण्याचं काम केलं. आणि खरोखरच की मला अभिमान आहे की आपले धम्मबांधव अशा प्रकारे जे काही कार्य करतात त्याला आपण सर्वांनी जास्तीत जास्त लोकांनी आपण सहकार्य केलं पाहिजे. कारण आपला बांधव, प्रत्येक बांधव हा चांगलं सुख चांगलं काम करत असताना त्याच्या पाठीशी आपण समाजाने खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे, अशी आजच्या प्रसंगी मी आपणाला विनंती करतो आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय.